सध्या आपण बातम्यांमध्ये ऐकतोय की पुण्यामध्ये एक वेगळ्याच प्रकारचा आजाराची साथ आलेली आहे. त्या आजाराचं नाव आहे GB syndrome, Guillain Barre syndrome. याच आजाराविषयी आज आपण माहिती घेणार आहोत आणि आयुर्वेदानुसार या आजारामध्ये ट्रीटमेंट आहे का हे सुद्धा बघणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी डॉक्टर पुष्कर आणि तुम्ही बघत आहात जोडी आयुर्वेदाची. सध्या आपण बातम्यांमध्ये ऐकतोय की गुलियन बारी सिंड्रोम जे आहे त्याचे रुग्ण खूप मोठ्या प्रमाणावरती पुणे शहरामध्ये दिसत आहेत. तर हा गुलियन बारी सिंड्रोम नेमका होतो कसा? गुलियन बारी सिंड्रोम, ज्याला शॉर्ट फॉर्म मध्ये जीबी सिंड्रोम असं म्हटलं जातं, हा ऑटो इम्युन डिसऑर्डर आहे, ऑटो इम्युन डिसीज आहे, ऑटो इम्युन आजार आहे. ऑटो इम्युन आजारामध्ये नेमकं होतं काय, तर आपलीच इम्युनिटी जी असते ती आपल्या शरीराविरुद्ध लढत असते. म्हणजे काय, आपले सैनिक, आपल्या शरीराचे सैनिक ज्यांनी आपल्या शरीरामध्ये आलेले व्हायरसेस, बॅक्टेरिया यांना मारायला पाहिजे, ते उलट आपल्या शरीराला मारत असतात. अरे च्या, हे कसं काय होतं? तुम्ही म्हणाल, अरे हे होतं म्हणजे काय की जेव्हा एखादा immunity level auto immune disorder मध्ये, खास करून जीबी सिंड्रोम मध्ये जी इम्युनिटी लेवल असते ती आपल्याच पेरिफेरल नर्वस सिस्टीमला डॅमेज करत असते. आता तुम्ही म्हणा, हे पेरिफेरल नर्वस सिस्टीम म्हणजे काय गोष्ट आहे? नर्वस सिस्टीम म्हणजे नसा, जे आपल्या शरीरामध्ये सर्वत्र पसरलेले आहेत आणि आपल्या ब्रेन कडून तो एखादा संदेश असेल, म्हणजे हा हात हलवायचा, हा हात हलवण्याचा जो काही मेसेज आहे आपल्या हातापर्यंत पोहोचवण्याचं काम ही नर्वस सिस्टीम म्हणजे नसा करत असतात. आता सेंट्रल नर्वस सिस्टीम आणि peripheral nervous system. Central nervous system म्हणजे आपला मेंदू आणि मेंदूतून निघणारा स्पायनल कॉर्ड म्हणजे मज्जारज्जू. आता या स्पायनल कॉर्ड मधून ज्या छोट्या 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 नसा पूर्ण शरीरभर पसरलेल्या आहेत, हातांमध्ये आहेत, पायांमध्ये आहेत, त्याला पेरिफेरल नर्वस सिस्टीम असं म्हणतात. आणि जीबी सिंड्रोम मध्ये हीच पेरिफेरल नर्वस सिस्टीम आपल्या इम्युनिटीद्वारे, इम्युनिटी लेवलद्वारे डॅमेज केली जाते. आपल्या जे शरीरातले सैनिक आहेत ते ही पेरिफेरल नर्वस सिस्टीम जी आहे, या नसा आहेत त्यांना डॅमेज करतात आणि अशा प्रकारे हळूहळू हळूहळू हळू तुमच्या शरीरामध्ये जीबी सिंड्रोमचे, गुलियन बारी सिंड्रोमचे सिम्पटम्स म्हणजेच लक्षणं दिसायला लागतात. आता या गुलियन बारी सिंड्रोम मध्ये, जीबी सिंड्रोम मध्ये नेमकी लक्षणं काय दिसतात? तर आता मगाशी मी व्हिडिओमध्ये सांगितलं त्याप्रमाणे की ते पेरिफेरल नर्वस सिस्टीमला डॅमेज करतात. पेरिफेरल नर्वस सिस्टीम तुमची जेव्हा डॅमेज होते त्यावेळेला तुमचे मसल्स, तुमचे जे काही स्नायू आहेत, हाताचे स्नायू असतील, पायाचे स्नायू असतील, ते हळूहळू दुखायला लागतात, त्याची पॉवर कमी होते, त्याच्यातली ताकद जाते. तुम्ही छोटी छोटी जी काही कामं असतील, म्हणजे उठबस कामं आहेत, चालणं आहे, थोडंसं काही सामान उचलणं आहे, हे कामं करायला सुद्धा तुम्हाला थकवा जाणवू शकतो आणि हाच थकवा हळूहळू पुढे वाढत जातो, कारण का त्या मसल्सची पॉवर जी आहे ती हळूहळू करत कमी होते आणि पूर्णतः तुम्हाला पूर्ण शरीराचा पॅरालिसिस होऊ शकतो. म्हणजे असं होणार नाही की तुम्हाला जीबी सिंड्रोम झाला आणि लगेच दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी तुम्हाला पॅरालिसिस होईल.
ही नर्वस सिस्टीम जी आहे ती हळूहळू डॅमेज होते आणि कालांतराने तुम्हाला पूर्ण शरीराचा पॅरालिसिस म्हणजेच लकवा होऊ शकतो. त्याच्यामधलेच अजून एक आहे, ही पेरिफेरल नर्वस सिस्टीम जी आहे ती तुमच्या हार्ट मसल्सना, तुमच्या हृदयाचे जे स्नायू आहेत त्यांना सुद्धा सप्लाय करत असते, त्यांच्यापर्यंत सुद्धा संदेश पोहोचवत असते. आणि ज्या वेळेला ते हार्ट मसलवरती ही पेरिफेरल नर्वस सिस्टीम जी आहे ती ऍक्ट करते आणि त्याच्यावरती हा जीबी सिंड्रोमचे सिम्पटम्स दिसायला लागले तर हार्ट मसल्स जे आहेत ते वेगळ्याच प्रकारे कार्य करायला सुरुवात करतात. म्हणजे एकदम जोरात हार्ट पंपिंग व्हायला लागेल आणि त्याच्याने तुम्हाला हृदयाचा त्रास होऊन हृदय विकार येऊन माणूस दगावू शकतो. किंवा ही पेरिफेरल नर्व्ह सिस्टीम जी आहे ती तुमच्या जिभेला सुद्धा नर्व सप्लाय करत असते आणि जिभेचा नर्व सप्लाय कमी झाला, पडजीभ आपण त्याला जी म्हणतो, ती पडजीभ मागे पडली तर ती श्वसन नलिकेवरती पडू शकते आणि त्याच्याने श्वासोच्छवास रोखल्यामुळे माणूस दगावू शकतो. तर जीबी सिंड्रोम हा खूप सिरियस गोष्ट आहे. जर का तुम्हाला जीबी सिंड्रोमचे सिम्पटम्स, इनिशियल सिम्पटम्स दिसायला लागले तर तुम्ही लवकरात लवकर तुमच्या डॉक्टरांना दाखवणं आवश्यक आहे, कारण का पुढे जाऊन ते सिम्पटम्स सिव्हिअर झाले तर त्याचा खूप भयानक त्रास आपल्याला होऊ शकतो. आता हा जीबी सिंड्रोम नेमका होतो कशामुळे? जसं आता काही वर्षांपूर्वीच कोविड होऊन गेला, त्याचा एक कोविड-19 नावाचा व्हायरस होता, त्या व्हायरस शरीरामध्ये गेला की तुम्हाला कोविड व्हायचा. तसा जीबी सिंड्रोम हा व्हायरसमुळे होतो का? तर नाही. जीबी सिंड्रोम हा ऑटो इम्युन डिसऑर्डर आहे. तो नेमका कशामुळे होतो याचा अजूनही कोणाला पत्ता लागलेला नाही. पण त्यातल्या त्यात मीडियामध्ये सुद्धा आणि आपल्या टेक्स्ट बुक्समध्ये सुद्धा, मेडिकल बुक्समध्ये सुद्धा जे काही पॉझिटिव्ह फॅक्टर ज्याच्याने जीबी सिंड्रोम होतो हे सांगितले, त्यातले काही फॅक्टर्स मी तुम्हाला सांगतो. ते म्हणजे बाहेरचं खाणं. आता मीडियामध्ये पण येत आहे की नॉनव्हेज खाणारे जे लोक आहेत त्यांच्या जे काय म्हणतात ते चिकन आहे किंवा पोल्ट्री ज्या गोष्टी आहेत त्याच्यामधून हा जीबी सिंड्रोमचा प्रसार खूप मोठ्या प्रमाणावरती होतो. नेमकं होतं काय तर चुकीच्या पद्धतीने शिजवलेलं जे काही अन्न आहे, मग ते व्हेज असो किंवा नॉनव्हेज असो, ते आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम जी आहे, अन्न पचनक्रिया जी आहे ती खराब करतं आणि त्याच्यामुळे जीबी सिंड्रोम किंवा ऑटो इम्युन डिसऑर्डर्स तुमच्या शरीरामध्ये होऊ शकतात. म्हणजे असं स्पेसिफिकली सांगता येणार नाही की तुम्ही नॉनव्हेज खाणार आहात, तुम्ही चिकन खाल्लं तरच तुम्हाला जीबी सिंड्रोम होईल, असं नाहीये. तुम्ही जर का व्हेज खाणारे असाल आणि तुम्ही बाहेरच्या चुकीच्या गोष्टी खाल्ल्या ज्या व्यवस्थित शिजवलेल्या नाहीयेत किंवा त्याच्यावरती व्यवस्थित प्रोसेसिंग केलेलं नाहीये, अशा गोष्टी जर का तुमच्या शरीरामध्ये गेल्या तरी सुद्धा तुम्हाला जीबी सिंड्रोम होऊ शकतो. आणि त्याच्या इनिशियल सिम्पटम्स मध्ये तुमची पोटदुखी असेल, जुलाब असतील किंवा उलट्या असतील किंवा काही रेस्पिरेटरी ट्रॅक्टचे सिम्पटम्स तुम्हाला दिसू शकतात. म्हणजे सर्दी आहे, खोकला आहे, लॉंग स्टँडिंग कफ आहे, त्या कफामुळे होणारा सर्दी पडसं किंवा ताप आहे, हे सिम्पटम्स सुद्धा ह्याच्यामध्ये दिसतात. तर आणि बऱ्याचदा कसं होतं की जुलाब झाले किंवा सर्दी खोकला झाला तर तो एखादा व्यक्ती आहे तो नुसत्या घरच्या घरी काहीतरी औषधं घेतो, ॲलोपॅथीची 2-3 औषधं घेतो आणि ते सिम्पटम्स कमी करतो, पण लॉंग स्टँडिंग त्याच्या शरीरामध्ये नेमका दुसरा कोणता तरी त्याच्यातून आजार निर्माण झालेला असेल आणि तो तसाच राहिला तर त्याच्याने सुद्धा जीबी सिंड्रोमचे सिम्पटम्स पुढे जाऊन वाढू शकतात. त्याच्यामुळे पहिली गोष्ट अशी करायची आहे की तुम्हाला कोणताही त्रास झाला तर तुम्ही तुमच्या जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांना किंवा तुमचे जे काही फॅमिली फिजिशियन्स आहेत त्यांना जाऊन दाखवायचंय की आणि त्यांना जाऊन विचारायचंय की मी इथे इथे बाहेर खाल्लेलं किंवा ह्या गोष्टी गेल्या 15 दिवसामध्ये महिनाभरामध्ये माझ्या खाण्यामध्ये होत्या आणि त्याच्यामुळे मला हा हा त्रास होतो. सो तुम्हाला गाईड करते योग्य प्रकारे की ते नेमके कसले सिम्पटम्स आहेत आणि काय आहेत. आता ह्याच्या पुढे आपण बघणार आहोत ते म्हणजे जीबी सिंड्रोमला आयुर्वेदामध्ये उपचार आहेत का? म्हणजे फॉर से एका पेशंटला, एखाद्या व्यक्तीला जीबी सिंड्रोम हा डायग्नोज झालेला आहे आणि त्याचे सिम्पटम्स जे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले ते म्हणजे शरीरातले जे काही मसल्स आहेत ते वीक व्हायला लागलेले आहेत, शरीरातली ताकद कमी झालेली, तुम्हाला उठबस करण्याला तुम्हाला कठीण जात, असे जे सिम्पटम्स आहेत ते जर का तुमच्या शरीरामध्ये दिसायला लागलेले आहेत एखाद्या व्यक्तीच्या, तर त्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, तर अशा व्यक्तींना पोटातून आयुर्वेदिक औषधं देणं आवश्यक आहे. त्याच्याने तुमचे जे काही शरीरामध्ये आपण ह्यांना वातव्याधीमध्ये म्हणजे जे काही वाताचे त्रास आहेत त्यांच्या तुमची पेरिफेरल नर्वस सिस्टीम ह्याच्यामध्ये डॅमेज झालेली आहे, तर वातव्याधींमध्ये हा भाग येतो आणि ते कमी करण्यासाठी म्हणून तुम्ही पोटातून औषधं घेऊ शकता. त्याच्याबरोबरच पंचकर्मामध्ये काही पंचकर्म आहे ज्याच्यामध्ये पिंडस्वेद आहे, बस्ती आहे, सर्वांग स्नेहन स्वेदन आहे, असे सिम्पटम्स असे जे काही पंचकर्म आहेत या पंचकर्मांद्वारे आपण हे जीबी सिंड्रोमचे जे काही सिम्पटम्स आहेत ते हळूहळू हळू करून कमी करू शकतो आणि पूर्णतः रुग्ण बराही होऊ शकतो. अर्थातच जीबी सिंड्रोमचे जे काही सिम्पटम्स आहेत ते इनिशियल स्टेजमध्ये जर का पेशंट आपल्याकडे आला तर तो बऱ्यापैकी चांगल्या कंडिशनमध्ये रिकव्हर होतो. जसे सिम्पटम्स वाढत जातील आणि जशी तुमची पेरिफेरल नर्वस सिस्टीम जास्ती डॅमेज होत जाईल तसं ते रिकव्हर करणं हळूहळू कठीण होत जातं. सो तुम्ही सगळ्यांनीच आता फक्त पुणे शहरापुरतंच नाही तर ऑल ओव्हर महाराष्ट्र किंवा भारतामध्ये सुद्धा सगळ्यांनीच काळजी घेणं आवश्यक आहे की बाहेरचे अन्नपदार्थ एक तर खायचे नाहीत आणि खायचे असतील तर ते चांगल्या क्वालिटीचे असतील याची शाश्वती करून घ्यायची आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. व्हिडिओ जर का आवडला असेल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.